नमस्कार, मी Sachin Dhepe, BS Agri MBA marketing. तर सध्या आपण पुण्या ठिकाणी चालू होतो, तर जाता जाता श्रीगोंद्याला आपल्या मित्राचा प्लॅन्ट आहे मशरूम. त्या मशरूमची तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे, ती माहिती तुम्ही जाणून घ्या. हे जे मशरूम आहे, हे मशरूमचे बेड आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5 लेअरमध्ये यांनी एक रॅकमध्ये 5 लेअर म्हणजे लेअर तयारमध्ये पिशव्यामध्ये पॅक केले आहे. ते मशरूम कसं होतं हे इकडे तुम्हाला दाखवतो. या पद्धतीने मशरूम फुटतं पहा. ह्याची मार्केटमध्ये पुणे, हैदराबाद, बाहेरच्या देशामध्ये जाते जास्तीत जास्त. आणि आपल्या सिटीमध्ये मेन सिटी मुंबई, पुणे, हैदराबाद, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या फॉरेस्ट हॉटेलमध्ये ही भाजी 1000 रुपये किलो ड्राय आणि फ्रेश 200 रुपये किलो अशा पद्धतीने हे मार्केट आहे. आणि हे आपण फोनवरती सुद्धा कॉन्टॅक्ट करून ऑर्डर पाठवू शकतो. हे बी जे बॅग स्पॉन जी काय आहे ती पूर्णपणे. आणि इकडे ह्या साईडला पण आहे, तुम्हाला दाखवतो अजून. मॅच झालं, हे 2-3 आपण कटिंग केलेलं आहे. हे थोडा कटिंग, हे कटिंग हे पिरियड एक महिन्याचा पिरियड आहे. या महिन्याच्या पिरियडमध्ये मशरूमची कंडिशन ते संपत आलेली आहे. आणि ह्याच्यापासून फायदे म्हणजे असे की बाबा मशरूम डायबिटीज, उच्च रक्तदाब, मधुमेह, अशक्तपणा, म्हणजे बरेच प्रोटीन, 100% प्रोटीन आहे आणि आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे जादा चाललं जातं. या इकडे तुम्हाला दाखवतो, नवीन बेड आलं, नवीन नवीन बॅग भरलेला दाखवतो. ही नवीन बॅग आहे पहा, याला 15 ते 20 दिवस मॅच व्हायला लागतात. याची पूर्ण मॅच होती पांढरी पांढरी मॅच झाल्यानंतर तारीख टाकली जाते. तारीखनंतर ते 20 20 25 20 20 15-20 दिवसानंतर बॅग कटिंग केली जाते. त्याच्यातून हे टाईपमध्ये इकडे या अशा पद्धतीने फुटतं परत. हे बारके बारीक छोटे छोटे कोंब आले, हे छोटे छोटे कोंब आलेत पहा परत. हे मशरूम आलेले बाहेर. इकडे पण तुम्हाला जास्त दाखवतो, या पलीकडे अजून जास्त प्रमाणात वेळ दाखवतो. या इकडे, इकडे जास्त आले होय, या बघा इकडे जास्त आले, जास्त हे जास्त क्वांटिटीमध्ये आले इकडे. हे नवीन बेड सध्या. आणि टेम्परेचर मेंटेनसाठी फोगर चालू झाले पहा वरती पहा, वरती आपण सध्या इकडे ह्या साईडला फोगर चालू केले आहे, त्या साईडला फोगर. आणि टेम्परेचर मेंटेनसाठी हे फोगरचा वापर केला आहे. सध्या टेम्परेचर जास्त झालं ना, त्याच्यामुळे धुक्याचं प्रमाण जास्त आणि वातावरण टेम्परेचर शांत होण्यासाठी.
नाही नाही नाही, भेजू नाही, भेजायला पद्धतीने हे सेटअप केलेला बेड आहे नवीन नवीन, म्हणजे आता हे भरलं आहे बा. आणि त्याचं जास्तीत जास्त अमेरिका, जपान, चायना, ऑल इंडियामध्ये सहा पार्सल केलं जातं आणि ह्याची मागणी जास्त आहे. मोठे मोठे हॉटेल बाहेरच असतात, तिथं जास्त लोक काय नाही. अशा पद्धतीने आहे. हे कापूस जे लावला नाही, एअर कंडिशन आहे. बॅगमधली एअर निघण्यासाठी कापूस होल पाडून एअर कंडिशन बाहेर काढण्यासाठी केलेलं आहे. पहा मॅच. ओके, टेम्परेचर एक्झॉस्ट फॅन बसवले आहे बाहेर निघण्यासाठी हवा एअर. हां, कमीत कमी खर्चामध्ये प्लांट आणि मार्केटमध्ये दोन पैसे मिळवण्याची युवा उद्योजकांना संधी आहे. आणि ट्रेडिंग करणे म्हणजे बाय प्रोडक्ट बनवणे, मसाला पापड, मशरूम बिस्किट आणि असे पदार्थ तयार होते त्याच्यापासून.
ग्रीन मशरूम.
अजून काय? आणि याला चांगली मागणी, याच्यापासून लोकांना आजार होत नाही, डायबिटीज, शुगर, उच्च रक्तदाब, मधुमेह, लठ्ठपणा, प्रोटीन हे चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये 100% प्रोटीन असल्यामुळे भाजी मार्केटला जादा मागणी याला. ज्यांना पाहिजे त्यांनी याला डखे मशरूम फार्म
इथे संपर्क.
इथे संपर्क साधा. श्रीगोंदा, पिंपळगाव, मुंडेकरवाडी. आमच्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि एक नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. आम्ही काही केले हुशार नाही बाबा. होय.
नहीं, सही है, ऐसे ही सही है.
अशा प्रकारे पॅकिंग केली जाते. हे नवीन आहे, फ्रेश ड्राय आहे. हे याला म्हणतात वाळलेलं मशरूम. जास्त दिवस टिकलं जातं, सप्लायसाठी मार्केटला जास्त दिवस राहतात. ही त्याची पावडर बनवली जाते. त्याची पावडरपासून पापड वगैरे बाय प्रोडक्ट बनवले जातात बाकीचे.
पापड़ भी है.
ते पापड पण तयार केले. ठीक आहे, पापड. ओके. पुढे जास्त केलं नाही.
ये 1500 रुपये के जी.
हा, ते चालतंय. मोठी राहतो काय हो?
इसका क्या नाम है, भूल गए. ये मशरूम कौन सा है? हाँ?
हे 2000 रुपये केजी.
शताकी मशरूम. शताकी.